छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती स्तरावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी वेळेत यावं व नियोजित वेळेत कार्यालयात सोडावे अशी माफक अपेक्षा सरकारसह सर्वसामान्यांची असते. त्यासाठी कर्मचाऱ्यांना ग्रामीण अॅपवर हजेरी लावणं बंधनकारक केलंय. मात्र मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांमध्ये रुजलेलं मेरी मर्जी मेरा कल्चर अद्यापही कायम असल्याचं दिसून येत आहे.
कधीही या आणि कधीही जा ही सवय कर्मचाऱ्यांची आता मोडीत काढण्यासाठी प्रशासनानं कंबर कसली आहे. ग्रामीण अॅपवर हजेरीनुसारच पगार काढण्याचे आदेश देण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे सरकारी कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांचा ओढा कमी झाला होता. आता आचारसंहिता संपली आहे, तर येत्या 3-4 महिन्यात पुन्हा विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे विकास कामांना गती देण्यासाठी अधिकारी प्रयत्न करत आहेत. तर ग्रामीण भागातील राजकीय नेते, ग्रामस्थही आता मिनी मंत्रालयाच्या चकरा मारू लागले आहेत. शासनाने 5 दिवसाचा आठवडा केल्यापासून शासनाने सरकारी कार्यालयाची वेळ सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 अशी केलेली आहे. मात्र अनेक विभागात कर्मचारी अधिकारी सकाळी 11 नंतरच उगवतात. जिल्हा परिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीचे बांधकाम गेल्या 3-3.5 वर्षांपासून सुरू आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या एकाच छताखाली असलेले सर्व कार्यालय विखुरल्या गेलेली आहे. संबंधित विभागाचे अधिकारीही बऱ्याचदा बैठकीनिमित्त जिल्हा परिषदेत जिल्हाधिकारी कार्यालयात असतात, तसेच दौऱ्यानिमित्त बाहेर असतात. या संधीचा फायदा अधिकारी कर्मचारी उचलतात. आधी चहापाणीच्या नावाखाली टेबल खुर्ची सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांना मुख्यालयात जाऊन येतो असं आणखी एक कारण मिळालं आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामीण ॲपवरील हजेरीचा आढावा जिल्हा सीईओ विकास मीना यांनी घेतला. ग्रामीण ॲप सुरू करून 3 महिने उलटले तरी पंचायत समिती स्तरावर आणि जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील कर्मचारी ग्रामीण ॲपवर हजेरी नोंदवत नसल्याचं आढळलं आहे. 13 जून रोजी मीना यांनी सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेत याबाबत नाराजी व्यक्त केली. यापुढे ग्रामीण ॲपवरील हजेरी पत्रकानुसारच पगार काढण्याचे आदेश दिले. ग्रामीण ॲपवर नियमित हजेरी नोंदवली जाईल. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी नियमितपणे ग्रामीण ॲपवर आपली हजेरी नोंदवून उपस्थित नोंदवावी, अन्यथा पगार कपात करण्यात येईल असा सक्त सूचना विभाग प्रमुखांच्या बैठकीत देण्यात आल्या आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.